अरे हे तर कुठं विचारायचं, पण आपल्या ओळखीचं बी कोण नाही.
अगं तुझी मैत्रीण आहे किती सुरकी?
हां, पण ती शाळेतली मैत्रीण आहे. तिचं गाव हे आहे माहिती आहे मला, पण घर नेमकं कुठलाही नाही माहीत. विचारायचं का कुणाला तरी तर?
अगं या माणसाला विचारू की मग.
हां काका.
हो काका.
कोणा मस्ती आले रे?
मस्ती नाही आली कोणाला, पण जर सुरकीचं घर जर नाही गावलं ना तर आमची मस्ती जरेल बघा चांगली. इथंच राहते ना ती?
अरे इथं कशी राहील ती? तिला घर आहे की, ती काय माझ्याकडे बिवरे इथं राहायला, ती तिच्या घरी राहती.
अहो पण तीच घर कुठं आहे ही विचारतो आम्ही तुम्हाला.
पहिलं काम काय ते सांगायचं, मग घर कुठं सांगतो.
अहो मैत्रीण आहे ती, ह्याची भेटायला आली तिला.
प्रेमा म्हणजे भानगड नाही ना? नाही दोघंच आला म्हणून म्हटलं.
त्याच प्रेमाबद्दल बोलायचंय हो.
बॉम्बला हा आला. जिला स्वतःच प्रेम मिळत आलं नाही ती तुम्हाला काय प्रेमात मदत करणार आहे?
अहो एखाद्याला प्रेम मिळत नाही किंवा नशिबाने मिळतंय त्यालाच तर खरी प्रेमाची कदर असते बघा.
हा हा हा, लगा काळजा वारच करतोस की तू. कोण आहेस कोण तू?
मी सजना.
हा कोणाच ना?
माझा सजना. आमचा लय जीव आहे एकमेकांवर. आता तर सांगा की सुरकी कुठं आहे?
अरे मग तुम्हाला मदत नाही करायचं तर कोणाला करायची? हा बसाच ना, तू लाखात वाक्य बोलाच बरं का. ज्याला खरं प्रेम मिळत नाही ना त्याला खऱ्या प्रेमाची कदर असते. आता माझ्या बायकोचं माझ्यावर प्रेम होतं पण गेली मध्ये सोडून. पण तुम्ही एकमेकाला धरून ठेवा. हा चला तुम्हाला सुरकीचं घर दाखवतो.
चल.
अरे आधी मला धरा की, हळू हळू हात मोडलाय.
हळू हळू.
अहो, तुम्हालाच कुठं जायचं कळेना.
अरे बाबा रोजची पाय घालची वाट आहे माझ्या ही. तरी आज एकच क्वार्टर पिलं. तुमच्या दोघांचं काम झालं का नाही की अजून एका क्वार्टरला पैसे द्या मला.
वरातीला आला तर दोन देतो, पण आधी सगळं नीट तर होऊ द्या.
तर तुझ्या वरातीला येतो, पूजेला येतो, बारशाभर राहतो, मला तेवढाच उद्योग आहे. चल, पण तुमची जोडी एक नंबर आहे बरं का. महाराष्ट्र गाजवणार तुम्ही दोघं जण. थांब चप्पल घालते मला. चला. अरे इकडे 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 हाताला धर, हाताला धर, चुकशील, हाताला धर. या हळू या, फणसाल थेटशील. एक तर आला इथे लफडी करायला, लोकांचं नुकसान करू नका. सुधारतंय ना? हळू ये.
अरे वा,
अगं सुरके कसे?
सगळे एका भेटली ते बरं झालं. या बघा, ही सुरकी आणि ही गोराकी. अरे म्हणजे बिनकामाची, होपलेस.
प्लीज.
बापू, अरे गावचे सरपंच आहे मी, काहीतरी ठेव पाहुण्यांसमोर.
बापू, कसं आहे, पाहुण्यांची आधी ओळख तरी करून दे आणि मग काय ती काढायची काढू शकतोस आहे ना.
वंदे कशी आहेस तू?
मी बरे.
आणि अशी अचानक कशी काय आलीस? हे कोण आहेत?
अगं ह्यो सजना, माझा सजना.
हा, आलंय माझ्या ध्यानात. म्हणजे तुमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, लग्न बी करायचंय, पण कोणतरी आडकाठी करतंय.
कसलं लगा तुझं डोकं चालतंय लगा.
तसं नाही बरं का, पण हे सगळं आमच्या घरी कळले आणि त्यांना आता कसं तोंड द्यायचं आम्हाला कळे नाही.
अरे तुझ्या काय तोंडाला वार फोडायला देऊ, हायच तोंड द्यायचं, मग ते संध्यापर्यंत काय ऑनलाईन मागवतोस का तोंड?
नाही, बरोबर आहे बापूस.
काय बरोबर आहे?
बर, मी माधुरी, ह्या गावचे सरपंच आहे आणि तुम्हाला सांगते, तुम्ही दोघं बी हित असेपर्यंत ना तुमच्या दोघांच्या अंगाला कुणी बी हात लावणार नाही, ह्याची गॅरंटी मी घेते.
सरपंच हिथं विषय नाही कोण आहे सरपंच, हिथं विषय ह्यो आहे त्यांनी कसा करायचा परपंच.
ए बापू, तू एक काम करतो का, तू जरा उतार घेऊन ये जा.
कसला 7-12 आणू, खाते उतारा आणू, 8च आणू का नाहीतर आपले फेरफार आणतो डायरेक्ट.
हा बघ, तुला जो योग्य वाटेल तो आण.
हा कळलं का? आणि ऐका, त्या नका लक्ष देऊ, तो सध्या हवेत आहे. मला एक सांगा, तुमचं किती प्रेम आहे एकमेकांवर? नाही म्हणजे असं डायरेक्ट विचारतोय म्हणून राग मानू नका, पण कसं आहे माहिती आहे का, प्रेम असतं पण शेवटपर्यंत माणसं साथ देतेलच असं नाही ना.
ज्याला शेवटपर्यंत साथ द्यायची का नाही ती कसं बी करून देतातच बघ. हा, आणि माणसं प्रेमात जीव द्यायला बी मागं पुढं बघत नाहीत.
बरं ऐका, इथं सजना चाललंय ना, तुमची संतुरी कशाला मध्ये घुसवताय? होय ग, तू दिशील ना त्याला साथ?
मग विषय आहे काय, मी सजनाशिवाय जगूच शकत नाही.
आणि तू रे?
आणि मी तिच्याशिवाय हे जन्मच तिच्या नावावर केलाय.
मी तर जीव बी दिलाय त्याला.
अगं मग कशा पाय घाबरताय घरच्याच नाही? हा, काय व्हायचं ते होऊ द्या, परिस्थिती पुढची मागं होऊ द्या, नाही तर जग इकडं तिकडे होऊ द्या, माघार घेऊ नका बघा. फक्त का नाही एकमेकांवर विश्वास ठेवा आणि लढा. आम्ही आहे तुमच्या संग.
हा, आम्ही सगळे आहे तुमच्या संग. फक्त आता पुढं काय करायचं ठरवलंय?
भिडायचं तर होतंच, हे प्रसंग कधी ना कधी येणार आहे मला माहिती होतं, पण आता तुम्हाला सगळ्यांना बघून मला पटले की खरं प्रेम असेल तर कुठलीच गोष्ट मध्ये येऊ शकत नाही. रंग, जात, समाज, माणसं कुठलीच नाही. आणि आता मला नावाचाच नाही तर खरंच सजना व्हायचं आहे, त्यासाठी जगाच्या विरोधात जायची पण तयारी आहे माझी.
नमस्कार, मी चित्रकार शशिकांत धोत्रे. आजपर्यंत तुम्ही सगळ्यांनी माझ्या चित्रांवर भरभरून प्रेम केले. मी पहिल्यांदा सजना या चित्रपटाच्या माध्यमातून त्याच चित्रांना पडद्यावर चालतं बोलतं करण्याचा प्रयत्न केला आहे. एका गोष्टीची तुम्हाला सगळ्याला खात्री देतो की सजना चित्रपट बघितल्यावर त्याला किंवा तिला आपापला सजना आणि सजनी आठवल्याशिवाय राहणार नाही.
तेव्हा नक्की बघा चित्रकार शशिकांत धोत्रे दिग्दर्शित मराठी चित्रपट सजना.
आपल्या गावाकडचं खरं खुरं प्रेम अनुभवायला,
पुन्हा नव्याने प्रेमात पडायला
तेव्हा नक्की बघा
सजना.
सजना, अजून किती दिवस असं चोरावणी भेटायचं र?
काय तुझं पोरग पोलीस भरती नुसतंच पळते ती.
आय, मेहंदी लाव की मला.
तुला कवापासून आवडायला लागली दुसऱ्याने मेहंदी काढली?
आता कधी तर लावावीच लागल की. तू बी नाव गोन की माझं.
गोंदले की.
कुठं?
इथं.
गप काढू.
वंदना, तुला आवडते मला. तुझ्या आठवणीशिवाय तर श्वास बी घेता येत नाही मला.
माझा विषय कायमचा डोक्यातनं काढून टाक.
इथे बसला, आत बसा की देवापाशी बसा.
सर, वंदना आणि मी दोघं एकमेकांवर लय प्रेम करतो.
ए उमर ओलांडलाय, लायकी ओलांडू नको. चल.
मला तर अजून बी कळ नाही त्या भिकारड्यांना आधी कशी लागली ती.
मला तुझ्यापासून कोणच वेगळं करू शकत नाही सजना. तशी वेळ आली ना तर जीव देईन मी.
मी तुला सांगितलं होतं मला विसर म्हणून.
पण माझ्याच्यानं तुला विसरणंच होई नाही. शेवटचं बोलाय आलोय.
कशी माफी मागू तुझी?
गरीब मी आहे ग, माझं प्रेम नाही.